मस्त असं पुरण वाटण झालंय. आमच्या मायाने मस्त असं पुरण वाटले.
निघलं काय ग खालचं? खालचं निघलं.
हो, निघलं. तर बघा, असं एकदम लोण्यासारखं मस्त.
वा, लगेच लगेच बघ कसं झालं.
हो, कसं लाडू होते गोल गोळा. तर चला, मी घेते पोळ्या बनवून आता.
शंभूला दे लाडू खायला.
नको. आणि इथं कुकरमध्ये भात बनवून झालेला आणि इथं मी आमटीची तयारी करते. भाजीची तयारी झाली सगळं. कांदा, बटाटा, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि ओवा पण टाकलेला आहे. तर इथं आपली आमटी झालेली अशी मस्त अशी.
मम्मी, काय बनवलं ग? लय भारी वास येतोय.
मी वे आज गुढीपाडव्याचं भज्जी बनवल्यात. तिथं भज्जी बनवायला चालू आहे. त्याच्यात एक घाणा टाकलाय तो. तिथं आता निम्मे झाल्या, ते घाणा तळायचा. थोडीशी ह्याच्यात राहिल्यात.
हम्म.
इथं आमटी बनवली. तिथं कुरडई करून ठेवा, भात करून ठेवलेला आहे. आणि आता इथं कुरडाया पण तळायच्या. तर चला, स्वयंपाक कसा वाटतंय मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला बाय, मी घेते करून. तर बघा, पुरण झालं, आमटी झाली, भात झाला, भजी, कुरडई, पापडी सगळं झालं. आता राहिल्यात ते फक्त पुरणपोळ्या.
पुरणपोळी.
त्या पण आता थोड्याशाच राहिल्या.
हे बघ.
ते काही ते करून ठेवल्यात पुरणपोळ्या थोड्याशा. आता ह्या करते. स्टॉप कर.
स्टार्ट.
तर बघा, मी आता पोळ्या कशा बनवते. स्टॉप कर, स्टॉप कर. माझ्या पोळ्या खूप छान होत्या बरं का. मला तर आवडतात माझ्या पोळ्या. तुम्हाला आवडतात का मला कमेंट करून नक्कीच सांगा.
मी एक खाणार आहे.
आज आमची माया पण पोळी खाणार आहे, कारण आमची माया कधीच पोळी खात नाही. आणि मी दोन्ही बाजूने अशी पोळी लाटते, तरी पण माझी पोळी अशी मस्त टम्म फुगती बरं का.
फुगली मम्मी.
फुगली का? फुगती तर काही विषयच नाही, सगळ्याच फुगत आहेत, तीच कशी काय नाही फुगणार. तिला फुगावंच लागणार आहे. नसेल फुगत तरी पण तिला बळच फुगावं लागणार आहे.
आपल्या चपात्या सगळ्या फुगतात आणि पोळ्या काय.
तिथं पुरण बाहेर आल्यामुळं परत ही झाली, फुटली ती. तो कशा थोडं जरी बोळ पडलं का लगेच ती फुगा कमी होतं.
तर बघा, कमेंटमध्ये मला सांगा माझी पोळी कशी काय झाली, मस्त झाली का? इथं फुटल्यामुळं ही झाली. आता ही बघू, स्टॉप करा.
तू लाटकी.
बघा, फुगली का नाही मस्त अशी?
एवढी मोठी.
तुमच्या लेडीज वर्गाने मला सांगा कमेंट करून की तुमच्या फुगत आहेत काय होतं उलटणं शिरलं आतमध्ये. लय फुगली की असं होतं, उलटणं शिरतंय आतमध्ये. तर झाल्या, लय मोठ्या पोळ्या झाल्या आता. झाल्या एवढ्या दोन चार करायच्या, मग झालं. मग गुढीला निवद दाखवायचा आणि उतरायची गुढी. सगळं आवरून मी आता बाजारात चालले, कारण रविवारचाच पाडवा आलेला आहे. त्याच्यामुळं आवरलं पटपट स्वयंपाक ही सगळा. मग आता चालले बाजारात. 6:30 वाजल्यात. बघू आता, लय उशीर तर झालाय. आपला पुरणपोळीचा स्वयंपाक सगळा, भजी, कुरडई, पोळी, भात, आमटी. इथं भात आहे, इथं पळी आहे, आपल्या आमटे, इथं दूध आहे, इथं गुळवणी, इथं भजी कुरडे. ह्या कुरड्या खालच्या अशा झाल्या त्या, कारण ते करपलेलं तेल होतं ना, त्याच्यामुळे ह्या कुरड्या जरा लाल झाल्या त्या. आणि इथं भजी, इकडं पोळ्या. तर या सगळेजण जेवण करायला. आणि कसा काय पुरणपोळीचा स्वयंपाक वाटते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि इथं देवाला पण निवद ठेवला आहे, फुलं दाखवलेत. फुलं आता आणल्यात येताना.